आता कर्नाटकमध्ये तिथं वास्तव्याला होते भगवानदास महाराज. तिथं ते रामभक्त म्हणून होते आणि तिथं ते सेवा करायचे. तर तिथं त्यांना ते मंदिर बांधायचं होतं, मूर्त्या वगैरे सर्व तयार झाल्या होत्या. आणि मंदिर बांधायला सुरुवात केल्यानंतर तिथं वन अधिकारी आले आणि ते म्हणाले, इथं धरण व्हायचं आहे पुढे, मग इथं तुम्ही मंदिर बांधू नका. तर मग त्यांना पंचायत झाली. मग ते श्रीधर स्वामी महाराज होते, तर त्यांनी सांगितलं तुम्ही बांद्यामध्ये जावा आणि तुम्हाला तिथं ते एक नाव आहे त्यांचं, साधारणतः बोर्डावर आहे नाव, म्हणजे सर्व काहीतरी आहे, ते लक्षात येत नाही. म्हणजे ते तुम्हाला बांद्यामध्ये 12 एकर क्षेत्र देतील. म्हणजे त्रिकालज्ञानी असल्यामुळे त्यांना तिथून सांगणं शक्य झालं. तर त्यानंतर इथं आले ते. इथं मग त्यांनी काही गावात भेटी घेतल्या आणि इथं झोपडी बांधून राहिले. तर ते ज्यांनी जमीन दिली तर त्यांनी त्यांना इथं परमिशन दिली, म्हणजे बांधायला, मंदिर बांधायला हरकत नाही, 12 एकर क्षेत्र तुम्हाला देतो आम्ही. पूर्ण इथं मशानभूमी होती आणि इथं ते साधना करत होते भगवानदास महाराज. तर त्यांच्यावर त्यावेळी हल्ले व्हायचे भूतपिशाच्यांचे वगैरे, आणि ते हल्ले बघून मग ते मुलगा घाबरला आणि ते हिमालयामध्ये पळून गेले तिकडे. आणि नंतर त्याचा त्यांनी शॉक घेतला वडिलांनी, तर ते त्यावेळी त्यांना पॅरालिसिस झालं आणि त्यावेळी त्यांना तिथं हे होती टेलिग्राम पद्धत, टेलिग्राम करून त्यांना तिथं मागून घेतलं मुलाला. तर त्यावेळी राम लक्ष्मण सीता भिल्लाच्या वेशात आले होते आणि त्यांना भेटले भगवानदास महाराजांना असं, आणि औषध वगैरे उगाळून वगैरे दिलं आणि हे औषध लावा आणि पुढच्या येत्या रविवारी तुम्हाला निर्वाण व्हायचं आहे, म्हणजे आत्मा ठेवा असं असं ते झालं. आणि मुलगा मग तिथंच होता. मुलाने सांगितलं इथं झाडावर बाण मारून दाखवा वगैरे.
तर पहिला प्रथम मुलगा घ्यायला तयार नव्हता आतमध्ये त्यांना, म्हणजे दुर्गंधी वगैरे येत होती वगैरे असं. तर नंतर त्यांनी बाण वगैरे मारला आणि मुलाला सांगितलं, म्हणजे रघुवीर महाराजांना, तर तुम्ही बाण काढा. तर तो बाण काढणं त्याने शक्य झालं नाही. तर ते भिल्लाच्या वेशात असलेल्याने राम लक्ष्मण सीता होती ना, त्यांनी सांगितलं तुम्ही रामनाम जप करा आणि बाण काढा. त्याबरोबर रामनामाचा जप केल्यावर तो बाण निघून आला. नंतर ते मुलगा आईला बोलवायला गेला, तर आई कपडे धुवायला गेली होती, मग आई काही यायला तयार नाही असं झालं, म्हणजे कपडे धुवून झाले आणि ते येतं. तेवढ्यात ते भिल्ल निघून गेले आणि रघुवीरदास महाराज वडिलांजवळ आले. ते म्हणाले तुम्ही त्यांना म्हणजे मुलाला विचारलं ते कोण होते, तुम्ही ओळखला काय? तर ते म्हणाले नाही. तर ते राम लक्ष्मण सीता होते आणि भिल्लाच्या वेशात आले होते. नंतर संपूर्ण घरामध्ये सुगंध पसरला होता. तर ते मुला शोधायला गेला आजूबाजूला, पण काय शक्य झालं नाही, त्यांना दिसलंच नाही. परत ते अंतर्धान पावले ते. नंतर ते आई वगैरे आले आणि भगवानदास महाराज म्हणाले एवढी वर्ष माझ्यावर तू म्हणजे साधना केलीस आणि ताबडतोब आलं तर तुला दर्शन झालं असतं, असं भगवानदास महाराज आपल्या बायकोला म्हणाले. तर ते संधी गमावून बसली. आता पुढच्या रविवारी मला महानिर्वाण व्हायचं आहे. तर ते असं झालं त्यांचं. आणि रघुवीरदास महाराज इथं होते, तर ते मुलाने श्रीधर स्वामींना विचारलं की हा मुलगा ऐकत नाही, मस्ती करतो, शाळेत वगैरे जातो, शिक्षकांना वगैरे मारतो, या झाडावरनं त्या झाडावर उड्या मारतो, तर ह्याचं पुढे कसं होणार? तर ते श्रीधर स्वामी म्हणाले त्याची ती मुलाची चिंता तुम्ही करू नका, कारण काय ते मारुतीचा अंश त्यांच्यामध्ये आहे, म्हणजे त्यांना जन्मतः शक्ती वगैरे होती, तर त्याची चिंता करू नका आणि या मंदिराचं कार्य त्यांच्या हस्तेच होणार आहे उद्घाटन वगैरे, असं म्हणून थांबवलं मग ते. आणि नंतर ते 61 साली काहीतरी हे केलं त्यांनी, थोडंसं घुमटी वगैरे इथं बांधली, असं झालं. आणि मग कालव्याला जागा गेली होती ना ते इथं इकडच्या भागात, तर ते त्याने काहीतरी तो कॉन्ट्रॅक्टर होता, तो म्हणाला मी तुम्हाला मातीचे पैसे देतो, 2 लाख रुपये दिले त्याने. तो म्हणाले माती नको मला, तो गाभारा वगैरे तुम्ही बांधून द्या, असं झालं. आणि त्याने ते कॉन्ट्रॅक्टरने मंदिराचं गाभाऱ्याचं काम पूर्ण केलं. नंतर सनातन संस्थेशी त्यांची ओळख झाली 15 साली रघुवीर महाराजांची वगैरे. आणि मग संतांचं सनातन संस्थेने मग ते हे मंदिर उर्वरित बांधून घेतलं, अशी ही आख्यायिका आहे त्यांची. इथं कार्यक्रम सकाळी 10पर्यंत, 10 ते 10:30पर्यंत अभिषेक वगैरे आहे. नंतर 11 ते 11:15पर्यंत घंटानाद आहे. नंतर रामनाम जप आहे. त्याच्यानंतर 3 ते 5 गुळाचं भजन येणार आहे पर्वरीचं. आणि त्याच्या अगोदर महानैवेद्य पण इथं ठेवलेलं आहे. म्हणजे हे ते कार्यक्रम ह्यांच्यातर्फे होणार आहेत, गावातले लोक इथं येऊन करणार आहेत ते. म्हणजे 5 देवळामध्ये जे कार्यक्रम आहेत, भोजन महानैवेद्य वगैरे, ते इथे स्थानिक लोक ते करणार आहेत. आणि असे कार्यक्रम अगोदर पण त्यांनी दीपोत्सव वगैरे केला होता, असं म्हणजे पक्षाच्या वतीने, भाजपच्या वतीने वगैरे केला होता. तसं तो कार्यक्रम ते त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि रात्री दीपोत्सव आहे, म्हणजे 6:30 ते 6 ते 8पर्यंत वगैरे दीपोत्सव असणार, परत रात्री भजन असणार, अशा प्रकारे तो कार्यक्रम आहे.